श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बायकांसाठी सुंदर सोपे हळदी कुंकू उखाणे पाहणार आहोत. तर या एकाच व्हिडिओत तुम्हाला अगदी नवीन सोपे सुंदर असे पंचवीस मराठीउखाणे पाहायला मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ओल्या ओल्या केसांना टॉवेल द्या पुसायला, ओल्या ओल्या केसांना टॉवेल द्या पुसायला, टिंबटिंबरावांचं नाव घेते शालू द्या नेसायला. हिरवी साडी हिरवा चुडा, हिरवी साडी हिरवा चुडा, त्यावर हळदी कुंकाचा साज, त्यावर हळदी कुंकाचा साज, टिंबटिंबरावांचं नाव घेते माप ओलांडून आज. जेजुरीचा खंडोबा तुळजापुरात आई भवानी, जेजुरीचा खंडोबा तुळजापुरात आई भवानी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. सौभाग्याचा सुंदर अलंकार आहे पौर्णिमेच्या चंद्रासारखा, सौभाग्याचा सुंदर अलंकार आहे पौर्णिमेच्या चंद्रासारखा, टिंबटिंबरावांचा नि माझा जोडा, टिंबटिंबरावांचा नि माझा जोडा आहे लक्ष्मी नारायणासारखा. अंगावरच्या रेशमी शालीला बांधून त्यांचा शेला, अंगावरच्या रेशमी शालीला बांधून त्यांचा शेला, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला आजपासून शुभारंभ केला. जन्मभराच्या श्वासाइतके जपले मी हरिनाम, जन्मभराच्या श्वासाइतके जपले मी हरिनाम, टिंबटिंबरावांच्या रूपात भेटला मला श्याम. टिंबटिंब आहे माझं नाव, टिंबटिंब आहे माझं गाव, टिंबटिंब आहे माझं नाव, टिंबटिंब आहे माझं गाव, गावात बांधला बंगला, गावात बांधला बंगला, बंगल्यात नेसते साडी, साडीचा पदर घेतला साधा, साडीचा पदर घेतला साधा, टिंबटिंबराव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. शाळेत घातले नाव इंग्रजीत, शाळेत घातले नाव इंग्रजीत, मार्क मिळाले साठ, मार्क मिळाले साठ, मराठीत आठ गणितात शून्य, मराठीत आठ गणितात शून्य, टिंबटिंबरावांसारखे पती मिळाले हे पूर्वजन्माचे पुण्य. अरेंज मॅरेजमध्ये कसा मिळेल जोडीदार, अरेंज मॅरेजमध्ये कसा मिळेल जोडीदार याची होती भीती, टिंबटिंबरावांच्या येण्यानं बदलली माझी स्थिती. शॉपिंगला जायला तयार होते मी पटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी पटकन, टिंबटिंबरावांचं नाव घेते मी तुमच्यासाठी पटकन.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांपुढे. थंडगार ज्यूस पिऊन मला झाली सर्दी. थंडगार ज्यूस पिऊन मला झाली सर्दी, टिंबटिंबरावांचं नाव ऐकायला. टिंबटिंबरावांचं नाव ऐकायला झाली खूप गर्दी. आई तुळजाभवानीची कृपा, जोगेश्वरीचा आशीर्वाद. आई तुळजाभवानीची कृपा, जोगेश्वरीचा आशीर्वाद, माहेरचं निरांजन सासरची फुलवात. माहेरचं निरांजन सासरची फुलवात, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन करते नव्या संसाराला सुरुवात. सासरी आहे माझ्या हिरवा सुंदर मळा. सासरी आहे माझ्या हिरवळ सुंदर मळा, टिंबटिंबरावांच्या प्रेमाचा लागला मला लळा. शेतात नाचतात सगळीकडे मोर. शेतात नाचतात सगळीकडे मोर, टिंबटिंबरावांचं नाव घेते भाग्य माझे थोर. रुचकर स्वयंपाकाचं शिक्षण देते माता. रुचकर स्वयंपाकाचं शिक्षण देते माता, टिंबटिंबरावांचं नाव घेते मी तुम्हा सगळ्यांच्या आग्रहकरिता.